मंडळाच्या वतीनं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आपण नियोजन करत असतो. त्याच धर्तीवर 28 ते 30 डिसेंबरपर्यंत आपण या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेमध्ये जवळजवळ 3,000 ते 3,500 स्पर्धक पार्टिसिपेट होणार आहेत. या स्पर्धेमध्ये संपूर्ण जिल्ह्यातल्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळातल्या शाखा आहेत, त्यातली मुलं पार्टिसिपेट होणार आहेत. प्रथमतः या संस्थेचा या क्रीडा स्पर्धा घेण्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवतो आणि या क्रीडा स्पर्धा घेत असताना त्याचं विद्यार्थ्यांना अनेक फायदे झालेले आहेत. या क्रीडा स्पर्धेमुळं संस्थेच्या वतीने अनेक विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले. त्यातलं उदाहरण द्यायचं झालं तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आमची एक ग्रामीण भागातली मुलगी ज्योत्स्ना भालेकर ही आंतरराष्ट्रीय स्तरावर एक ॲथलेटिक्स म्हणून तिने गोल्ड मेडल मिळवलं आणि आज ती PSI म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. त्याचप्रमाणे अवंतिका नरळेसुद्धा अत्यंत गरीब कुटुंबातली मुलगी ही सुद्धा या क्रीडा स्पर्धेमुळे तिला प्रोत्साहन मिळालं आणि ती एक नॅशनल प्लेअर म्हणून गेलेली आहे. त्याचप्रमाणे खेलो इंडियामध्ये आमचे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अनेक विद्यार्थी सहभागी होत असतात. शासनाच्या वतीने जो आपल्याला क्रीडा क्षेत्रामध्ये जो सर्वोच्च असा बहुमान असतो, शिवछत्रपती अवॉर्ड, हे सुद्धा आमच्या गेल्या वर्षी 2 विद्यार्थ्यांना मिळालं आहे. त्यांचं नाव आहे देवेंद्र सुर्वे आणि कृतिक मारणे. असे अनेक विद्यार्थी आमचे या खेळामध्ये चमकलेले आहे. त्याचप्रमाणे दिल्ली परेड जी 26 जानेवारीला दिल्लीला परेड असते, त्याच्यामध्ये सुद्धा यावर्षी आमचे म्हणजे गेल्या वर्षी 6 विद्यार्थी पार्टिसिपेट होतात. दरवर्षी साधारण 5, 6, 7 असे विद्यार्थी या RD परेडला सिलेक्शन होतं आहे. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे आणि या क्रीडा क्षेत्रामुळे जे नैपुण्य मिळतं त्या दृष्टिकोनातनं विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरमध्ये फायदा होतो. गेल्या वेळेस 10 विद्यार्थी आमचे विविध क्षेत्रामध्ये एअरफोर्स असेल, रेल्वे असेल किंवा पोलीस भरतीमध्ये असेल, हे राष्ट्रीय खेळाडूंचं सहभाग होऊन त्यांना काम करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. अकॅडमिकच्या दृष्टिकोनातनं सुद्धा आमचा संस्थेचा निकाल दरवर्षी हायेस्ट निकाल असतो. पुणे जिल्हा, पुणे विभाग आणि महाराष्ट्राच्या ॲग्रिगेटच्या हायेस्ट निकाल आहे. अनेक विद्यार्थी हे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकतात. आमच्या विद्यार्थ्यांनी, अनेक विद्यार्थ्यांनी पेटंटसुद्धा मिळवले. आम्ही रिसर्च सेंटर चालू केले.
त्यामुळं विद्यार्थीसुद्धा पेटंट मिळवतो, ही फार मोठी जमेची बाजू आहे. प्राध्यापक तर पेटंट मिळवतात, पण त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा पेटंट मिळवतात. कारण आम्ही दरवर्षी विज्ञान प्रदर्शन, जसं हा क्रीडा स्पर्धा आहे तसं सायन्स एक्झिबिशन हा उपक्रम राबवतो आणि त्या माध्यमातनं विद्यार्थ्यांना सायन्सबद्दल आवड निर्माण होते. नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया, इनोव्हेशन असं त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि त्याच धर्तीवर अनेक विद्यार्थ्यांना पेटंटसुद्धा मिळतात. हे फार मोठी जमेची बाजू आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे संस्थेचं ध्येय आहे आणि त्या दृष्टिकोनातनं संस्था प्रयत्न करते.